आपण समाजाचं काही देणं लागतो, केवळ या उद्देशाने अनेक तरुण एकत्र येऊन समाज उद्धारासाठी काही ना काही धडपड करीत असतात, कार्य करीत असतात. त्यातीलच एक म्हणजे जयवंत जाधव आणि त्यांचे सहकारी. सावली फाउंडेशन एक हात मदतीचा आपुलकीचा या शीर्षकाखाली मागील अनेक वर्ष जयवंत जाधव आणि सहकारी समाजातील विविध घटकांना न्याय देण्यासाठी आणि त्यांना सर्वसमान संधी मिळण्यासाठी कार्यरत आहेत. याच उद्देशाने रविवारी सकाळी kalyan पूर्वेतील विजयनगर रोड अमराई फाउंटन येथे भर उन्हात वनवन करणाऱ्या आणि मनोरंजनात्मक साहसी खेळ खेळून आपल्या पोटाची खळगी भरणाऱ्या समाजातील महिला आणि लहान बालकांस दिवाळीनिमित्त कपडे वाटप करून मिठाईच्या माध्यमातून त्यांचे तोंडही गोड केले गेले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून kalyan पूर्वच्या आमदार सुलभाताई गायकवाड यांनी उपस्थिती दर्शवत सावली फाउंडेशनच्या या आयोजकांना आपल्या शुभेच्छा दिल्या.
सावली फाउंडेशनच्या तर्फे जे दिवाळीचं मिठाई आणि साडी वाटप ठेवलेले आहे आणि ही जे लहान मुलगी डोंबारी यांचा खेळ दाखवतात, ती दिवसभर इथे कष्ट करून त्यांचे आणि पोटाचं निवारण करत असतात. म्हणून आज या सावली फाउंडेशनतर्फे त्यांना जे गिफ्ट देण्यात आले त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. जय हिंद, जय Maharashtra.
पाहुयात आयोजकांनी यावेळी आपले काय मनोगत व्यक्त केले.
आज दिवाळीनिमित्त आज आपल्या सावली फाउंडेशनतर्फे एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तर सावली फाउंडेशन ही अशी संस्था आहे जी शोषित, पीडित आणि गरीब लोकांसाठी नेहमी काम करते. आज आपला जवळजवळ 90 प्रोग्राम kalyanमध्ये झालेले आहे आणि हा आपला प्रोग्राम अतिशय वेगळा आहे. तर आता जो प्रोग्राम आहे आपल्या समाजात या गाव कोसाबाहेर जो राहणारा डोंबारी समाज आहे, या समाजाला नेहमी गावाच्या बाहेरच का राहावं लागतं? तसं हा समाज रोज सकाळी उठतो, निघतो, दुपारीच्या 3 वाजलेले असतात, पूर्ण पूर्ण म्हणजे डोक्यावर सूर्य आलेला असतो, पण ह्या लोकांच्या पोटात त्यावेळेस अन्न नसते. त्या लोकांना हा प्रोग्राम करावा लागतो. जेव्हा ही पोरगी 3 वर्षाची 4 वर्षाची पोरगा वरती चढते, तिची आई ढोल वाजवते, बाप ढोल वाजवतो, जेव्हा ती मुलगी चालते वरतून बघते, अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. तर मग का यांचं आयुष्य असं आहे की यांचं आयुष्य याच्यामुळे असं आहे की नेहमी ह्या लोकांनी म्हणजे आपल्या शिक्षणाकडे लक्ष दिलं नाही किंवा यांचा समाज, यांची जी प्रथा आहे की बाबा आपल्याला आयुष्यात आलो की आपल्याला नेहमी हे डोंबारीचंच काम आयुष्यभर करायचं आहे. तर अशा अनेक संस्था आहे ज्यांना मोटिवेशन करतात की बाबा हो, यांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार बाबासाहेबांनी संविधानामध्ये लिहिलेला आहे, पण त्यांच्यापर्यंत ते पोहोचत नाही, कारण त्यांना तेवढं नॉलेज नाही आणि त्यांच्या समाजासाठी असा कोणता एक नेता नाही जो त्यांना समजावेल की बाबा तुम्ही शिका, तुम्हाला आयुष्यभर हेच काम करायचं नाही, तुम्हाला पुढे जायचं आहे. आपले जे मुलगा होतो, मुलगी होते, त्यांनी सुद्धा हेच काम आयुष्यभर का करायचं, तुम्ही का शिकत नाही? तर त्यांच्यासाठी अशा बरेचशा संस्था, सावली फाउंडेशन आहे, आपल्या मॅडमची संस्था आणि बरेचशा संस्था आहे, यांच्यासाठी स्वतः ते शिकायला जातात, पण हे लोक त्यांच्यावरती लक्ष देत नाही, कारण की त्यांना इन्स्टंट मनी भेटतो, लोक पैसे देतात, हे फक्त एका दिवसाचं त्यांनी होणार आहे. पण जर ते पुढे शिकले की त्यांच्या पूर्ण आयुष्यभराचं सोनं होऊन जाईल. म्हणून त्यांनी शिक्षणाचा आधार नेहमी हा घ्यावा असं माझं सांगणं आहे.
सूरज मिलिमनी, janshakti, kalyan.